जेव्हा जेव्हा एखादा सामाजिक किंवा राष्ट्रीय मुद्दा उद्भवतो तेव्हा संघाला विचारात घेतले जाते. संघाचे याविषयी असलेले मत विचारले जाते. ही स्थिती आज संघाने निर्माण केली असून स्वयंसेवकाच्या सेवाकार्यामुळेच ते शक्य झाले आहे, असे प्रतिपादन पश्चिम क्षेत्र संचालक डॉक्टर जयंती भाडेसिया यांनी केले. ते येथील नवयुग विद्यालयात सुरू असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पश्चिम क्षेत्र संघ शिक्षा द्वितीय वर्ष वर्गाच्या समारोपाप्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. येथील इंदिरा गांधी नगर परिषद विद्यालयाच्या मैदानावर हा कार्यक्रम सायंकाळी आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बिपिन गांधी, परमानंद राठोड आणि विठ्ठल काळे मंचावर विराजमान होते. ते पुढे म्हणाले की, संघाचे स्वयंसेवक आज विविध सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात सेवा कार्य करीत आहेत. ज्या ज्यावेळी देशावर विपदा येते, मग ती नैसर्गिक असो की मानवनिर्मित, त्या त्यावेळी स्वयंसेवक सर्वप्रथम मदतीला धावून जातात. देशावर 2 वर्षापूर्वी कोसळलेल्या कोरोनाच्या काळात देशभरात स्वयंसेवकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता मदत कार्य केले. ही संघामध्ये शिकवली जाणारी अनुशासन आणि शिस्त पाहून विरोधक देखील आपल्या संघटनेत संघाप्रमाणे अनुशासन निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. आम्ही भारतमातेचे पुत्र असून आम्ही सर्व एक आहोत, ही संघाची शिकवण आहे. आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती असल्याचा त्यांनी स्वातंत्र्यवीराच्या अंदमानाच्या जेलमध्ये सावरकरांच्या कवितेतील ओळी घेतल्या. हे व्रत आम्ही अंधत्वतेने तत्कालीन पेट्रोलियम मंत्री मणिशंकर अय्यर यांनी काढून टाकल्या होत्या. हे व्रत आम्ही अंधत्वतेने तत्कालीन पेट्रोलियम मंत्री मणिशंकर अय्यर यांनी काढून टाकल्या होत्या. मात्र 2015मध्ये त्या पुन्हा त्याच ठिकाणी लिहून स्वातंत्र्यवीरांना त्यांचा सन्मान परत मिळवून दिला. हे काम संघ करतो, यासाठीच संघाची स्थापना झाली आहे. आज देशभरात 100 ठिकाणी प्रथम, द्वितीय आणि तृतीय वर्ष शिक्षा वर्गाचे आयोजन करून त्यात 10,000 स्वयंसेवक सहभागी झाले आहेत. सध्या सुट्टीचे दिवस आहेत, उन्हाळा आहे, पण संघाचे स्वयंसेवक महिन्याभर शिक्षा वर्गात सहभागी होऊन राष्ट्रभक्तीचे धडे गिरवीत आहेत. ते एक प्रकारे तपश्चर्याच करीत आहेत. त्यातून संस्कारक्षम राष्ट्रपुरुष तयार होणार आहेत, असे ते म्हणाले. निरपेक्ष भावनेने काम करणारे स्वयंसेवक देणारे संस्कारपीठ म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. तेव्हा नागरिकांनी संघात यावे, संघकार्यात सहभागी होऊन नागरिकांनी संघात यावे, संघकार्यात सहभागी होऊन राष्ट्रनिर्माणात सहभागी व्हावे, असे आवाहन त्यांनी केले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.